या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
सिन्नर तालुक्यात महावितरणकडून थकीत वीज बिल वसुलीसाठी शेतकऱ्यांच्या रोहित्रांचा वीज पुरवठा खंडित केला जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तालुका भाजपाच्या वतीने सिन्नर बस स्थानकासमोर मंगळवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी प्रदेश सरचिटणीस तथा नाशिकचे आमदार देवयानी फरांदे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करून महावितरणाचा निषेध व्यक्त करण्यात आला. राज्य सरकारने शेतकऱ्यांना थकीत वीज बिल भरल्यास त्यावर 33% सूट दिले आहे. त्यानुसार अनेक शेतकरी व्याजाने का होईना पैसे घेऊन हे बिले भरत आहे. मात्र हे बिल भरताच त्यांना दुसरे वीज बिल येत आहे. ते न भरल्याने महावितरणकडून पुन्हा थकीत वीज बिल पुढे करत त्यांच्या रोहित्राचा वीज पुरवठा खंडित केला जात आहे. त्यामुळे पाण्याअभावी उभी पिके जळून जात आहे. तसेच महावितरणचे सेवक हे शेतकऱ्यांकडून लाच घेऊन वीज पुरवठा सुरू करून देत आहे. महावितरणाचे अधिकारी व कामगार यांच्या संगनमताने हे काम सर्रास सुरू असल्याचा आरोप करत कोरोनामुळे आधीच शेतकऱ्यांना 2 वर्ष फटका बसला होता. त्यात यंदा तालुक्यात दुष्काळी परिस्थिती असताना महावितरणचे कामगार कुठलीही पूर्वकल्पना न देता वीज पुरवठा खंडित करत असल्याने हातातोंडाशी आलेल्या पिकांना पाणी देत येत नसल्याने शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असल्याने अशा शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मंगळवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी तालुका भाजपा सिन्नर बस स्थानक समोर प्रदेश सरचिटणीस तथा नाशिकचे आमदार देवयानी फरांदे व नाशिक जिल्हा सरचिटणीस सुनील बच्छाव यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, भाजपा नेते जयंत आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, सविता कोटुरकर, महिला अध्यक्ष चंद्रकला सोनवणे, रुपाली काळे, मनोज शिरसाट, सचिन देशमुख, हितेश वर्मा, सजन सांगळे, उर्मिला लासूरकर, सुमन जोशी, राजेश कपूर, विठ्ठल जपे, डॉक्टर दीपक श्रीमाळी, दर्शन भालेराव, रामनाथ डावरे, मुकुंद खर्जे आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
सरकारचा निषेध नोंदवण्यासाठी आणि त्यांचा चाललेला तुगलकी कारभाराच्या विरोधामध्ये जनता आणि शेतकरी या रस्त्यावरती उतरलेले आहे. आपण बघतोय की गेल्या 2 वर्षांपासून शेतकऱ्यांकडून विजेची जी वसुली जी आहे बिलाची, ही अतिशय तुगलकी पद्धतीने केली जाते. कृषी पंपाच्या विजेची तोडणी आज केली गेलेली आहे. आज रब्बी पिकांचा हंगाम खूप जोरामध्ये सुरू झालेला आहे. म्हणजे कांद्याची आज पेरणी झालेली आहे, गव्हाची पेरणी झालेली आहे आणि असं होत असताना जर कृषी पंपाची वीज जर तोडली गेली तर शेतकरी हा कसं त्याचं पीक घेणार आहे? हे मोठं संकट सिन्नर तालुक्यावरती येऊन पडलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावरती हे संकट आहे. ह्याचं महत्त्वाचं कारण की सिन्नर तालुक्यामध्ये गेल्या 1.5 ते 2 वर्षांपासून कोरोनाचं मोठं संकट होतं, त्याच्यामधून शेतकरी बाहेर येत नाही, तर आज ह्या सरकारच्या माध्यमातून तुगलकी कारभार सुरू झालेला आहे आणि कधी नव्हत ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आज विजेच्या बिलाची वसुली ही तुगलकी पद्धतीने करायला करायला सुरुवात झालेली आहे. कृषी पंपाची जोडणी होत नाहीये. कृषी पंपाचे ज्यांनी बिलं भरलेले आहे त्यांची कृषी पंप आहे, ह्याची वीज बिल आहे, वीज आहे ती तोडली जाते. आणि जे वीज ज्या ज्या लोकांनी वीज बिलं भरली आहेत पण ते त्यांच्याकडचे कृषी पंप नादुरुस्त आहे ते देखील दुरुस्त करत नाही. मला आज आठवण होतीये ती देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारची, की देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारच्या कालावधीमध्ये मागच्या 5 वर्षामध्ये वीज जर एखादा कृषी पंप जळाला तर सरकारचे आदेश होते आणि ते 8 दिवसाच्या आत तो कृषी पंप जोडला जात होता. मागच्या सरकारच्या कालावधीमध्ये विजेच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काही वसुली बाकी नव्हती का? बाकी होती. ह्याचा वीज बिलाचा भरणा झाला नव्हता का? नव्हता झाला. परंतु अशा पद्धतीने तुगलकी पद्धतीने वसुली करण्याचं काम मागच्या देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारने केलं नाही. इतर ठिकाणून सरकारचं उत्पन्न वाढवलं आणि त्या उत्पन्नाच्या आधारावरती विकासाचा महारथ आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये आपल्याला जाताना दिसला. परंतु आज हे सरकार ज्या शेतकऱ्यांच्या जीवावरती सर्वजण आपण जगत आहोत त्या शेतकऱ्याच्या मानेवरती पाय ठेवण्याचं काम, डोक्यावरती पाय ठेवायचं काम हे सरकार करत आहे. मला असं वाटतं की ज्या सरकारला शेतकऱ्यांची काळजी नाहीये, ज्या सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलंय त्या सरकारने या महाराष्ट्राच्या जनतेला तर निश्चित स्वरूपामध्ये वाऱ्यावर सोडलेलं आहे. आणि त्यामुळे आज आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे, सरकारला जाग यावी म्हणून केलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी सिन्नरच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. MSCB अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार, त्याचप्रमाणे या महाराष्ट्रात या वसुली सरकारचं, त्याचप्रमाणे या तिगाडी सरकारचं जो कारभार आहे त्या कारभाराच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी सिन्नरच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. शेतकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे या रास्ता रोकोला पाठिंबा दिला. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हे वसुली सरकार जे ते MSCBच्या माध्यमातून या शेतकऱ्यांकडून वसुली करत आहे, पण शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, वीज जोडणी असो किंवा ट्रान्सफॉर्मरची दुरुस्ती असो किंवा सुरळीत वीज पुरवठा असो, याकडे सारासारपणे दुर्लक्ष करत आहे. आणि या सरकारच्या या कारभाराच्या विरोधात आपण भारतीय जनता पार्टी सिन्नरच्या वतीने रास्ता रोको करण्यात आलेला आहे. <clears throat> आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हे सरकार निष्क्रिय सरकार कशा पद्धतीने काम करत आहे आणि या सरकारच्या विरोधात आपण सगळ्यांनी एकजुटीने जो काही विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वास नक्कीच सार्थकी लागेल. MSCBने जर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाही तर पुन्हा 10 दिवसाने आपण MSCBच्या कार्यालयाला टाळे ठोकणार आहोत. MSCBचे सर्वच्या सर्व शेतकऱ्यांचे सर्वच्या सर्व प्रश्न यामार्फत सोडवण्यात आले पाहिजे, अशा पद्धतीचं आम्ही निवेदन आज अधिकाऱ्यांना दिलेले आहे.
आम्ही आंदोलन केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी शेतकरी आणि सर्व सिन्नर तालुक्याला असं काही मोठं MEC बोर्डाचा त्रास होत आहे. तर एक एक महिना लाईट बिल जर थकलं तर डायरेक्ट लाईटी व्यापाऱ्यांचे सुद्धा कट करतात. 2-2 वर्ष शेतकरी व्यापारी सगळे हातगाई चालले आहे. आणि असे काही सिन्नरमध्ये कुटुंब आहे का त्यांना अनाथ झालेले आहेत, त्यांना अंध एक कुटुंब, अशा कितीतरी कुटुंब आहे अपंग अंध, आणि यांच्या लाईटी आज कट करून ते मुलं अंधकारात बसलेले आहे. त्यांच्या देवानी परमेश्वरांनी पण त्यांच्यावर अंधकार आणि MEC बोर्डाने डबल अंधकार, त्यांना दिसत नाही. अशा मुलांचे आज वीज कनेक्शन कट केलेले आहे. आणि त्या मुलाचं नाव अनिल बाळू धोंगडे, हा मुलगा आज अक्षरशः त्याची आई वारलेली आहे, त्याला वडील नाही आणि तो अपंग मुलगा आज अंधारात बसलेला आहे. तो लोकांच्या लाईट बिलावर लाईट भरत होता आणि आज तो अपंग मुलगा, त्याला 1 रुपया कमाई नाही आणि आज त्याचं त्यांनी लाईट कनेक्शन कट केलेलं आहे. तरी या निदान कमीत कमी या निर्लज्ज महाराष्ट्र सरकारला निदान अपंगांची यांची तरी लाज वाटावी आणि त्यांचे लाईट कनेक्शन मोफत द्यावे, निदान अपंगांना तरी मदत करा. आणि व्यापाऱ्यांची जर तशीच म्हटलं परिस्थिती तर आज 2-3 वर्षापासून आम्ही फार हातगाई चालू आहे आणि आमचे 1 महिना झाले नाही तर लगेच बिल वसुलीला येतात. असं कोणता MEC बोर्डाने आणि भरमसाठ कर लावलेला आहे, 300 400 500 मीटर आमच्या आज मीटरचे कर असतील, जगाच्या वेगळं हे महाराष्ट्रात चाललेलं आहे. आणि असं कुठला एवढा कर निधी शुल्क आकारणी लागल तेवढं भरमसाठ, युनिट कमी आणि त्याच्यावर आकारणीच जास्त, असं हे महाराष्ट्र सरकारचा हा जो कारभार चाललेला आहे हा अगदी निर्लज्जपणाचा आहे. कमीत कमी आम्हाला इतकी असं वाटतं का आम्हाला देवाने 2 हात 2 पाय 2 डोळे दिलेले आहे कमवण्यापुरतं, पण जे अपंग मुलांना आईवडील गेले कोरोना काळात त्यांचे एकदम हालाकीचे दिवस आले, आज त्यांना आम्ही जेवायला घालू शकतो पण ह्या गल्लीची त्या गल्लीला, त्या गल्लीची त्या गल्लीला त्यांना लाईट देऊ शकत नाही आम्ही आमच्या कनेक्शनमधून. त्याच्यामुळे आम्ही खूप म्हणजे खूप आम्हाला त्याचं अपमान वाटतो. आणि या राज्य सरकारने कमीत कमी अपंग लोकांना तरी न्याय द्यावा आणि अपंग लोकांच्या घरात दिवा लावा, त्यांचे लाईट कनेक्शन कट करू नये. हे मी डायरेक्टली त्या अंध मुलाला आणि त्या अपंग लोकांना शासनापुढे उभं करील आणि या महाराष्ट्र सरकारला जाग आणल्याशिवाय राहणार नाही.
राजा आहे आणि शेतकऱ्यावर सातत्याने आघाडी सरकार अन्याय करते आणि खऱ्या अर्थाने आंधळ आंधळ मुकम बैर महाविकास आघाडी सरकार नाही तर आंधळ मुक बैर सरकार आहे. खरं तर अजित पवार यांनी सांगितलं होतं की 100 दिवसात तुमचा सातबारा कोरा करतो. आज 2-3 वर्ष उलटून गेले तरी सातबारा कोरा नाही, म्हणून शेतकऱ्यांवर सातत्याने अन्याय होतोय. आणि या सिन्नर तालुक्यामध्ये एक शिवसेनेचे आणि एक राष्ट्रवादीचे हे दोन्ही माणसं सत्तेत आहे. शेतकऱ्यांचे दुःख आणि शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवणारे फक्त भारतीय जनता पार्टी हाच एकमेव पक्ष आहे. त्यामुळं हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, सर्वसामान्यांच्या विरोधात आहे. एवढं.
सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज राज्य सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला आहे. तर हा जाहीर निषेध कशासाठी केला आहे, तर तो सर्व लाईट बिलांविरोधात केला आहे. आणि जे शेतकरी आणि लाईट वसुली करण्यासाठी जे अधिकारी येत आहेत ते सर्व अधिकारी हे कोणत्याही व्यक्तीने फोन केल्यानंतर ते व्यवस्थित न बोलता आणि कितीही तक्रार करून 1 महिना उद्या 2 महिना उद्या कोणताही ट्रान्सफॉर्मर तो चांगला केला जात नाही, रिपेअर केला जात नाही आणि उडवाउडवीची उत्तरं देतात. हे त्वरित त्यांनी थांबवावं, नाहीतर यापेक्षाही एका आठवड्याची मुदत त्यांना देण्यात आली आहे आणि जर एका आठवड्यात नाही त्यांनी थांबवलं तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर तालुका महावितरण कंपनी जे सबस्टेशन आहे इथं, त्या सबस्टेशनजवळ तिथं डायरेक्ट आम्ही पूर्ण बंद केल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वामन पवार यांनी आमदार देवयानी फरांदे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला. तर रास्ता रोको दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी निफाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ तांबे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोलीस उपनिरीक्षक वसंतराव जाधव, सुदर्शन आवारी, स्थानिक गुन्हे शाखेचे रवींद्र वानखेडे, प्रीतम लोखंडे, अंकुश दराडे, चेतन मोरे, रघुनाथ पगारे, आप्पासाहेब काकड, कृष्णा कोकाटे, राजेंद्र काकड, मनीषा ठोक, रुपा चौधरी आदींसह पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.